श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या Marathi Astrologer ह्या चॅनलवर. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींचे सेवेकरी, स्वामींचे भक्त असाल आणि स्वामी महाराजांवर तुमचा संपूर्ण विश्वास असेल तर हा व्हिडिओ खास करून तुमच्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशी सेवा जी अगदी सोपी आहे परंतु खूप शक्तिशाली आहे. ज्या लोकांना, ज्या सेवेकऱ्यांना, ज्या स्वामी भक्तांना कमी वेळात सोपी सेवा करायची आहे परंतु ती विशेष सेवा असायला पाहिजे असं त्यांना वाटतं, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. कारण आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये व्यापार, नोकरी यामध्ये व्यस्त आपली दिनचर्या असते, त्यामुळे वेळ मिळत नाही, खूप कमी वेळ असतो आणि मग त्या वेळेतच आपण प्रयत्न करतो किंवा आपल्याला हवं असतं की एक सोपी सेवा आपल्याला मिळायला पाहिजे रोजची, जी आपण करू शकतो, ज्या सेवेला फक्त पाच मिनिट लागतील अशी ही सेवा आहे. जर तुम्हाला पाच मिनिटाची सेवा हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तुमच्या व्यस्त दिनचर्येमधून तुम्ही फक्त पाच मिनिटं काढायचे आहेत. मग ते सकाळचे पाच मिनिटं असतील किंवा संध्याकाळचे पाच मिनिटं असतील. या वेळेत तुम्हाला देवघरासमोर, स्वामींच्या समोर अगरबत्ती दिवा लावून बसायचा आहे, स्वामींना नमस्कार करायचा आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. अगदी सोपी, परंतु असं समजू नका की पाच मिनिटाची सोपी सेवा आहे तर याच्याने काही होणार नाही. नाही, ही सेवा एवढी शक्तिशाली, एवढी चमत्कारी आहे की तुम्ही विश्वासाने, मनोभावाने रोज ही सेवा केली, नित्य नेमाने केली तर तुमच्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतील, स्वामी दर्शन तुम्हाला होईल आणि स्वामींचे चमत्कारी अनुभव सुद्धा तुम्हाला येतील. तुमचा व्यापार असेल तर तो चांगला चालेल, नोकरीत प्रगती होईल, पैसा येईल, म्हणजे जे आपल्याला हवं असतं, सुख, समृद्धी, आरोग्य, शांतता, समाधान, ते सगळं या सेवेने मिळेल. आता या सेवेत तुम्हाला सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे आणि दुसरी गोष्ट तारक मंत्राचे वाचन एक वेळेस करायचं आहे. बस, तुम्हाला दुसरं काहीच करायचं नाहीये आणि ह्या दोन गोष्टी करण्यासाठी फक्त पाच मिनिटं लागतात. तारक मंत्र एक वेळेस वाचा आणि स्वामी समर्थांचा जप एक माळ करा. बस, एवढं करा, रोज करा, जेवढे दिवस करता येईल, जेवढे महिने करता येईल तेवढं करा आणि बघा चमत्कार नक्की होईल, स्वामींचे दर्शन नक्की होईल, स्वामी अनुभव नक्की येतील. श्री स्वामी समर्थ.